माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. सर्व प्रकारच्या गायी आपल्या या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. जे पण आपले शेतकरी बांधव नवीन आहे चॅनलवरती, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आता आपण ही गाय कव्हर करतो. मामा, कितव्यांदा ही?
दुसऱ्यांदा सात.
दुसऱ्यांदा सहा दात.
दुसऱ्यांदा सात.
बर, अं, दाताला कशी?
सात आता सात, प्युअर सात.
सहा दात, प्युअर सहा दात.
पहिल्याला बावीस चालले.
पहिल्या रोला बावीस लिटर. बर, काय मागणी झाली हिला?
मागतात तिला प- पंच्याण्णव सत्त्याण्णवला मागतात, मी एक दहा म्हटले.
एक लाख दहा म्हणताय, सत्त्याण्णव पर्यंत मागणी झाली आहे.
सत्त्याण्णवला मागायला.
बर, गाव कोणतं आहे तुमचं?
कवठे म्हणा.
कवठे महांकाळ. अं, चल, नाव काय तुमचं?
सलगरे अर्धा मिरज येते. नारायण जाधव.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी पंच्याहत्तर नऊ.
बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दुधाला सुद्धा चांगली आहे ही गाय. पहिल्या वेताला बावीस लिटर पिळलेले आहे म्हणतात मालक. मागणी सत्त्याण्णव हजाराची झालेली आहे हिला. बघा, कासाला सुद्धा चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण अं, ही गाय कव्हर करतोय. शिंगटे आहे. अं, मामा, किती वेताची?
तिसरे.
तिसऱ्या वेताची. अं, दुसऱ्या वेताला किती पिळली?
त्याला सव्वीस सत्तावीस प्लस.
सव्वीस सत्तावीस प्लस. बघा तुम्ही, दाताला कशी?
त्याला जुळ.
दाताला जुळलेली आहे. हम्म. गाव कोणतं आहे तुमचं?
आवळा आहे.
आवळे. अं, किंमत काय सांगताय?
तुम्हाला सांगतो एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा. आणि फायनल कितीपर्यंत होतील?
फायनल बघूया गिऱ्हाईक आल्यावर काय ते.
गिऱ्हाईक आल्यानंतर, समोर आल्यानंतर काय तर कमी जास्त होतील. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी त्रेचाळीस चव्वेचाळीस.
ओके, तुम्ही पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ही गाय वेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता ही गाय कव्हर करतोय. मालकाला किंमत विचारूया. अ, आजोबा, किती दिवस झाले येऊन ही? आज तिसरा दिवस आहे. खाली काय आहे? पाडे. बर, दाताला कशी? दाताला दोन दात. किंमत काय सांगता येईल? एक पाच. फायनल काय होतील?
फायनल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे?
गाव कुच्ची, कवठेमहांकाळ रोड,
अं, तालुका कोणता आहे?
कवठेमहांकाळ तालुका.
आणि गाव? बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन डबल झिरो सत्तर चोपन्न.
हम्म. किती गाय आणलीत? गाय एकच आहे? पाच सहा आणलीत. बघा, तुम्ही पाहिजे असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पहिला रूप पाडी आता आपण कव्हर करतोय. ही पहिल्यांदाच आहे ना?
पहिल्या पहिल्यांदा दोन दात.
अं, पहिला रू दोन दात. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. अं, कासला सुद्धा चांगला आहे, सड सुद्धा समान आहे तिचे, तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
इंदापूर.
इंदापूर. काय मागणी झाली का हिला?
पंच्याहत्तरला मागते ती, पंच्याऐंशी हजार म्हणतो.
पंच्याहत्तरला.
हां,
शहाऐंशी हजारला फायनल होईल.
ब्याऐंशीला फायनल होईल.
ब्याऐंशीला.
ब्याऐंशी.
पंच्याहत्तरची मागणी झाली.
हां, पंच्याहत्तरची मागणी.
अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाजी सीताराम जाधव, गाव सरापोळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर. Mobile number?
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
बघा, तुम्हाला जर अशा प्रकारच्या गायी जर पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉल करू शकता. बघा, किती एकच आहे का गाय?
दोन आहेत.
दोन आहेत गाय. बघा, दुसरी पण गाय त्यांची आपण कव्हर करूया.
दुसरे व्यापारी.
ही प्युअर जर्सी आहे दुसऱ्या वेताची. पहिल्या वेताला किती पिळे?
वीस लिटर पिळली.
वीस लिटर. दाताला कशी?
साहेब आहे.
अं, दाताला साई दाती. किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
दहा दिवस, दहा दहा दिवस.
दहा दिवस. हिची काय किंमत सांगता?
तिथं पंच्याहत्तर सांगून साठला मागते.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगताय आणि साठची मागणी झाली.
मागणी झाली.
तुम्ही कितीपर्यंत फायनल सोडता?
पासष्टला सोडायची.
पासष्ट हजारापर्यंत अं, ह्या प्युअर जर्सीचा व्यवहार होऊ शकतो, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारच्या गायी पाहिजे असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर सांगितलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता ही आपण शिंगटी गाय कव्हर करतोय. हे किती होतं हे माम? चौथा आहे काय? तिसऱ्या वेताला किती पिळी? तेरा. बर, तुम्ही बघू शकता गिरायक आलेला आहे. अं, किंमत काय सांगता हिची? किंमत कितीला दिली? साठ हजाराला दिली आहे. गाव कोणतं आहे तुमचं? काशीगाव. बर, बघा, साठ हजाराला ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे तिसऱ्या वेताची.
आता आपण अ, ही गाय कव्हर करतोय. <clears throat> वेलेली आहे. दादा, किती दिवस झाले वेलेली?
आज सहावा दिवस आहे.
आज सहावा दिवस आहे. खाली काय आहे?
पाडे खाली.
बघा, पाडे आहे. अ, किती वेळ त्याची?
तिसऱ्यांदा वेली.
तिसऱ्यांदा वेली. दुसऱ्या वेताला किती पिळी?
दुसऱ्याला अकरा बारा अकरा बारा.
अकरा बारा अकरा बारा. बर. आणि दाताला कशी?
जुळे.
दाताला जुळलेली आहे. काय किंमत सांगता हिची?
तिची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. काय फायनल काय होतील हिची?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजारापर्यंत हिचे फायनल होतील. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
एकच.
एखतपूर. तालुका सांगोलाच.
सांगोल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट त्रे त्रेपन्न एकसष्ट नव्वद.
त्रेपन्न एकसष्ट नव्वद. एकसष्ट नव्वद.
बघा, तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती गाय आणली?
दोन हजार.
दोनच आहेत का? ही किती वेंदा आहे?
ही चौथ्यांदा वेली.
ही चौथ्यांदा वेली आहे. तिसऱ्या वेताला किती पिळली?
तिसऱ्या त्याला ही बारा तेरा बारा तेरा तेरा.
बारा तेरा. हिला पंधरा दिवस झाले का येऊन?
पंधरा दिवस झाला येऊन आता.
पंधरा दिवस. बर. अं, दाताला जुळलेली.
जुळे जुळे.
बर. काय किंमत सांगता हिची?
हिची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. फायनल काय होतील?
साठ हजार रुपयाला देऊया फायनल.
साठ हजाराला. अं, खाली काय?
पाडीच हिला पण.
हिला पण पाडीच आहे. दोन्ही पण गायांना खाली पाडीच आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मोठ्या मापाचे अ, ही एच एफची गाय आपण अ, शिंगटी कव्हर करतोय आता आपण. कासला सुद्धा बघा चांगली आहे, बघू शकता. मामा, किती वेताचे?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या वेताचे?
दुसऱ्या.
तिसऱ्या तिसऱ्या वेताचे. दुसऱ्या वेताला किती पिळी? अकरा अकरा.
माडगुळची गाय काय खात्री बघ.
खात्रीशीर अ, देणार म्हणतात मालक. अ, दाताला कसे?
सात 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 जात.
हा, सहा दात. किंमत काय सांगता येईल?
एक लाख वीस हजार.
फायनल कितीपर्यंत देणार? फायनल किती?
बोला की बोलले काय का बोललो पाहिजे ना.
बर, एक लाख वीस हजार सांगतात. समोर आल्यावर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात. गाव कोणतं तुमचं?
माडगुळचं.
अ, तालुका आटपाडी.
आटपाडी.
अ, मोबाईल नंबर सांगा.
ह्याच्यात आहे.
बरं, मोबाईल नंबर अ, त्याला सांगता येत नाही, तुम्ही बघू शकता.
थांब जरा.
आता ही पाडे आपण कव्हर करतोय. किती वंदा आहे मामा हे? पहिला रोय. दाताला कशी आहे?
बघा, दाताला सुद्धा दाखवत आहेत. दाताला दोन. काय किंमत सांगता ही?
झाला.
व्यवहार झालाय? कितीला झालाय? सतरा हजार. तुमचं गाव कोणतं आहे?
अजून अजून सोन.
आजन सोड. तुम्ही कुठे घेतली गाई?
मिरज गुंडेवाडी.
मिरज गुंडेवाडी. ब- गाई कशी आहे? चांगली आहे का? बरं. बघा, मिरजला गेलेली आजन सोनची गाय तुम्ही बघू शकता. टॉपमध्ये गाय आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता ही अ, सडी गाई बघणार आहोत. ही कव्हर करूया गाय आता. किती वेळ येताचे?
तिसरे.
तिसरं. गाभण आहे का?
गाभण, महिना झालं भरले.
बरं, महिना झालं भरलेली आहे.
दोन लिटर दूध आहे.
दोन लिटर दूध देते का सध्या?
हा, चार लिटर.
बर. दाताला कसे?
जाताल समजे.
जुळले. बर, काय किंमत सांगता याची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. बर. गाव कोणतं आहे?
पळशी.
पळशी, तालुका म्हसवड,
म्हसवड. तालुका मान.
तालुका मान. बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
रुद्र, मोबाईल नंबर सांग.
बरं, आपण मोबाईल नंबर घेऊया त्यांच्याकडं.